गणेश फेस्टिवलच्या माध्यमातून जालनेकरांना आठ दिवस सांस्कृतिक कार्यक्रमाची मेजवानी, अध्यक्ष राजेंद्र गोरे यांची पत्रकार परिषदेत माहिती. जालना शहरातील सांस्कृतिक चळवळ टिकवून ठेवण्यासाठी गेल्या चोवीस वर्षापासून सुरू असलेल्या जालना गणेश फेस्टिवलच्या माध्यमातून यंदा जालनेकरांना सांस्कृतिक कार्यक्रमाची मेजवानी मिळणार असल्याची माहिती या फेस्टिवलचे अध्यक्ष राजेंद्र गोरे यांनी आज दिनांक सहा सप्टेंबर रोजी सायंकाळी पाच वाजेच्या दरम्यान पत्रकार परिषदेत दिली. जालना गणेश फेस्टिवलचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर संजय लाखे पाटील तसेच राजेंद्र राख, अशोक उबाळे, अशोक आगलावे, किरण गरड, सुरेश मुळे, सुभाष कोळकर, दिनेश फलके, हरिहर शिंदे, प्राध्यापक राजेंद्र भोसले, चंद्रशेखर वाळिंबे, सतीश अजिंक्य घोगरे, रोहित देशमुख, अजिंक्य घोगरे, हरिहर शिंदे, अवनीश गरड आदींची यावेळी उपस्थिती होती. पत्रकार परिषदेत अधिक माहिती देताना गोरे यांनी सांगितले की जालना शहरातील एक सांस्कृतिक चळवळ सुरू राहावी, सामाजिक एकोपा कायम राहावा या हेतूनं तेवीस वर्षापासून जालना शहरात जालना गणेश फेस्टिवलचं आयोजन करण्यात येत आहे. गतवर्षी दुष्काळ असल्याने हा फेस्टिवल होऊ शकला नाही. यंदा पीक पाणी चांगले असल्याने हा गणेश फेस्टिवल आयोजित करण्यात आलाय. स्वर्गीय कल्याण घोगरे क्रीडा संकुलात दिनांक आठ ते सोळा सप्टेंबर दरम्यान या गणेश फेस्टिवलचं आयोजन करण्यात आलंय. दिनांक आठ सप्टेंबर रोजी सायंकाळी सहा वाजता जालना जिल्ह्याचे पालकमंत्री अतुल सावे यांच्या अध्यक्षतेखाली या गणेश फेस्टिवलचं उद्घाटन प्रख्यात विचारवंत संजय औटे यांच्या हस्ते होणार आहे. विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे, मंत्री अब्दुल सत्तार, खासदार डॉक्टर कल्याण काळे, आमदार कैलास गोरंट्याल, माजी केंद्रीय राज्यमंत्री रावसाहेब दानवे, माजी मंत्री अर्जुनराव खोतकर, खासदार संदीपान भुमरे, आमदार राजेश टोपे, आमदार बबनराव लोणीकर, आमदार नारायण कुचे, आमदार संतोष दानवे, आमदार राजेश राठोड, आमदार सतीश चव्हाण, आमदार विक्रम काळे, माजी आमदार विलासराव घरात, अरविंद चव्हाण, शिवाजी चोथे, संतोष सांबरे, सुरेश जेथलिया, जालना जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष अनिरुद्ध खोतकर, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख भास्कर आंबेकर, शिवसेनेचे उपनेते लक्ष्मण वडले, जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ, जिल्हा पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल, जालना जिल्हा पोलीस अधीक्षक परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी वर्षा मीना, उद्योजक घनश्यामदास गोयल, मनपा आयुक्त संतोष खांडेकर, सोलापूरचे माजी पोलीस आयुक्त हरेश कुमार बैजल आदींची विशेष उपस्थिती राहणार आहे. तसेच उद्योजक कैलास लोया, उद्योजक राजेश सोनी, जालना जिल्हा काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष राजाभाऊ देशमुख, भाजपचे जिल्हाध्यक्ष बद्रीनाथ पठाडे, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख ए जे बोराडे, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर निसार देशमुख, जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष सतीश टोपे, रिपाईचे नेते ॲडव्होकेट ब्रह्मानंद चव्हाण, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख भाऊसाहेब घुगे, वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष डेव्हिड घुमारे, शिवसेनेचे शहर प्रमुख विष्णुभाऊ पाचफुले, भाजपचे शहर अध्यक्ष राजेश राऊत, जिल्हा काँग्रेसचे शहराध्यक्ष शेख मेहबूब, जालना भाजपचे विधानसभा अध्यक्ष भास्कर दानवे, गणेश महासंघाचे अध्यक्ष अशोक पांगरकर, शिवसेनेचे शहर प्रमुख बाला परदेशी, व्यापारी महासंघाचे अध्यक्ष विनीत सहाणी, राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर अध्यक्ष नंदकिशोर जांगडे आदींची यावेळी विशेष उपस्थिती राहणार आहे. विविध सांस्कृतिक कार्यक्रम. जालना गणेश फेस्टिवलमध्ये दिनांक नऊ सप्टेंबर रोजी सायंकाळी सहा वाजता हरिभक्तपरायण पुरुषोत्तम पाटील यांचे हरिकीर्तन होणार आहे. दिनांक दहा सप्टेंबर रोजी उदय साटम यांचा कला व रंजन निर्मित रंगतरंग या ऑर्केस्ट्राचा कार्यक्रम होणार आहे. दिनांक अकरा सप्टेंबर रोजी प्रिया पाटील व स्वाती मुंबईकर यांचा लावण्य रंग हा लावण्याचा कार्यक्रम सादर होणार आहे. दिनांक बारा सप्टेंबर रोजी जीव गुंतला फेम कलावंत योगिता चव्हाण यांच्या रंगीत रजनीचा कार्यक्रम सादर होणार आहे. दिनांक तेरा सप्टेंबर रोजी केदार शिंदे दिग्दर्शित तू तू म्याम्या हे भरत जाधव यांचं सिनेमॅटिक नाटक सादर होणार आहे. दिनांक चौदा सप्टेंबर रोजी मोज मनोज मांजरे यांचा अशी आमची माय मराठी हा अनोखा कार्यक्रम सादर होणार आहे. दिनांक पंधरा सप्टेंबर रोजी ख्यातनाम गायक अभिजित घोषाल यांच्या संगीत रजनीचा कार्यक्रम सादर होणार आहे. दिनांक सोळा सप्टेंबर रोजी हास्य कलाकार अरुण कदम आणि त्यांच्या सहकाऱ्यांच्या हास्य जत्रा कार्यक्रमानं गणेश फेस्टिवलचा समारोप होणार आहे. गणेशोत्सव निमित्तानं जालना शहरात आयोजित करण्यात आलेल्या गणेश फेस्टिवल अंतर्गत आयोजित विविध सांस्कृतिक कार्यक्रमात जालनेकरांनी मोठ्या संख्येनं उपस्थिती लावावी असे आवाहनही राजेंद्र गोरे व संयोजक मंडळींनी यावेळी केली.
गणेश फेस्टिवल दोन हजार चोवीसच्या अंतर्गत या ठिकाणी पत्रकार परिषद करता आलेले सर्व पत्रकार, इलेक्ट्रॉनिक्स मीडिया व प्रिंट प्रिंट मीडिया या सर्व पत्रकार बंधूंचे मी या ठिकाणी जालना गणेश फेस्टिवलतर्फे हार्दिक स्वागत करतो. आपण मागील चोवीस वर्षापासून आम्हास प्रसिद्धीच्या माध्यमातून सहकार्य करीतच आहात व यापुढेही करताल यात काही शंका नाही. जालना शहरामध्ये मागील चोवीस वर्षापासून विविध सांस्कृतिक कार्यक्रम आपण या ठिकाणी आयोजित करीत आलेलो आहोत. मागच्या वर्षी दुष्काळी परिस्थिती असल्यामुळं दोन हजार तेवीसमध्ये आपण गणेश फेस्टिवल साजरा करू शकलो नाही. यावर्षी वरुण राजाची कृपा दृष्टी चांगली असल्यामुळे आपण फेस्टिवल सर्व आपले संस्थापक पदाधिकारी यांनी असं ठरवलं की आपण जालना गणेश फेस्टिवलमध्ये यावर्षी फेस्टिवल साजरा करूयात. व सर्व आम्ही संस्थापक पदाधिकारी एकत्र बैठक घेऊन मागील अध्यक्ष आमचे भास्कर दानवे यांच्या उपस्थितीत सर्वानुमते माझी या वर्षीच्या फेस्टिवलच्या अध्यक्षपदी निवड झाली. त्या दृष्टिकोनातून आम्ही सर्व मंडळी एकत्र मंडळी एकत्र येऊन या वर्षीच्या कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. ते आपणासमोर मी सादर करतो.
जालना गणेश फेस्टिवलचं उद्घाटन प्रमुख मुख्य कार्यक्रमाचं आठ तारखेला सायंकाळी सहा वाजता उद्घाटन होणार आहे. या क- कार्यक्रमाचे उद्घाटक प्रख्यात व्याख्याते संजय आवटे हे उद्घाटक म्हणून राहणार आहेत. कार्यक्रमाचे अध्यक्ष महाराष्ट्र राज्याचे मंत्री माननीय आमदार अतुलजी सावे, पालकमंत्री जालना जिल्हा हे असतील. विशेष उपस्थिती यामध्ये माननीय नामदार अंबादास दानवे, विरोधी पक्षनेते विधान परिषद, माननीय नामदार अब्दुल सत्तार, मंत्री महाराष्ट्र राज्य, माननीय खासदार कल्याणरावजी काळे, माननीय आमदार कैलास गोरंट्याल, माननीय ना नामदार अर्जुन भाऊ खोतकर, माजी मंत्री, माननीय नामदार रावसाहेबजी दानवे, माजी केंद्रीय मंत्री, माननीय खासदार संदीपानजी संदीपानजी भुमरे, माननीय नामदार राजेश भैया टोपे, माजी मंत्री, मान माननीय आमदार बबनरावजी वनीकर, माजी मंत्री, माननीय आमदार नारायणरावजी कुचे, माननीय आमदार राजेश राठोड, माजी आमदार संतोष दानवे, माननीय आमदार संतोषजी दानवे, माननीय आमदार सतीश चव्हाण, माननीय आमदार विक्रमजी काळे, उद्योजक माननीय घनश्यामजी गोयल, माजी आमदार अरविंदराव चव्हाण, माजी आमदार शिवाजीराव चोथे, माजी आमदार संतोषजी सांबरे, माजी आमदार सुरेशजी जेथलिया, माननीय भास्कररावजी आंबेकर, माननीय अनिरुद्ध खोत खोतकर, माननीय लक्ष्मणरावजी वडले, माननीय हरीशजी बैजल, माजी माजी पोलीस महासंचालक, जालन्याचे भूमिपुत्र असलेले हेही सु हेही या यावेळी उपस्थित राहणार आहेत प्रमुख पाहुणे म्हणून. माननीय श्रीकृष्णजी पांचाळ, जिल्हाधिकारी जालना, माननीय अजय कुमारजी बन्सल, पोलीस अधीक्षक जालना, माननीय संतोषजी खांडेकर, आयुक्त महानगरपालिका जालना, माननीय वर्षा मीना, मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद जालना. विशेष उपस्थिती उद्योजक उद्योजक कैलासजी लोहिया, माननीय राजाभाऊजी देशमुख, जिल्हाध्यक्ष, माननीय बद्रीजी पठाडे, माननीय ए जे बोराडे, माननीय निसार देशमुख, माननीय सतीश टोपे, माननीय भाऊसाहेब घुगे, माननीय ब्रह्मानंद चव्हाण, माननीय डेव्हिड गुमारे, शेख महमूद, नंदूजी जांगडे, भास्कररावजी दानवे, बाला परदेशी, गणेश महासंघाचे यावर्षीचे अध्यक्ष अशोकांना पांगरकर, व्यापारी महासंघाचे अध्यक्ष विनीत सानी ही सर्व मंडळी या कार्यक्रमाच्या वेळी उपस्थित राहणार आहेत. आठ तारखेला उद्घाटन होऊन उद्घाटन होऊन त्याला योगिता चव्हाण ज्या ज्या फिल्म इंडस्ट्रीमध्ये प्रसिद्ध आहेत, यांचा जीव माझा गुंतला फेम मराठी जे सिरियल आहे त्यांचा बहारदार गीतांचा कार्यक्रम या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. दिनांक तेरा सायंकाळी सहा वाजता मराठी सिनेदृष्टीतील सिनेकलावंत सुप्रसिद्ध भरत जाधव यांचा भरत जाधव निर्मित एंटरटेनमेंट केदार शिंदे लिखित दिग्दर्शित तू तू मी मी असं सिनेमॅटिक हे जे प्रसिद्ध नाटक आहे ते या ठिकाणी आयोजित करण्यात आलेलं आहे. तू तू मी मी मै मै दिनांक चौदा रोजी महाराष्ट्रातील मराठी संस्कृतीचा आणि लोककलेचा पारंपरिक नृत्य आविष्कार श्लोक निर्मित अशी आमची माय मराठी मनोज माजिरे, सूत्रधार स्वप्नील कांडेकर यांनी आय निर्मित केलेला या ठिकाणी कार्यक्रम हा आयोजित केलेला आहे. दिनांक पंधरा रोजी आंतरराष्ट्रीय दर्जाचे बॉलिवूड स्टार अभिजित घोषाल नाईट यांची असं संगीताचा बहारदार कार्यक्रम या ठिकाणी हे टी व्ही आणि पूर्ण हिंदी सिनेमा सृष्टीतील श्रेया घोषाल यांचे भाऊ आहेत अभिजित घोषाल.
श्रेया घोषाल.
व दिनांक सोळा रोजी सायंकाळी सहा वाजता Marathi T V star T व्हीवर सध्या गाजत असलेली मराठी महाराष्ट्राची हास्य जत्रा यामध्ये यामध्ये सहा
ते नावं सांगा ना.
नावं त्याच्यावर दिले त्यांनी.
ठीक आहे, ठीक आहे.
महाराष्ट्रीय हास्य जत्रा हा कार्यक्रम होणार आहे.
पुढे घे. ते नावं सांगा ना.
हे जे सर्व या या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केलेले आहेत, या हास्य जत्रामध्ये अरुण कदम, प्रशांत प्रसाद खांडेकर, रोहित माने, नम्रता संभेराव, प्रथमेश शिवणकर आणि रसिका वेंगुर्लेकर सह सहभागी होणार आहेत.
परत एकदा वाचा, परत एकदा वाचा.
हास्य जत्रा या कार्यक्रमामध्ये अरुण कदम, प्रसाद खांडेकर, रोहित माने, नम्रता संभेराव, प्रथमेश शिवणकर, रसिका वेंगुर्लेकर हे का कलाकार सहभागी, सुप्रसिद्ध कलाकार सहभागी होणार आहेत. असे या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केले केलेले आहेत. या पूर्ण संपूर्ण कार्यक्रमाची प्रसिद्धी आपल्या प्रसारमाध्यमातून, वृत्तपत्र व इलेक्ट्रॉनिक्स माध्यमातून आपण पूर्ण जालना शहरामध्ये व जिल्ह्यात द्याल एवढी अपेक्षा व्यक्त करतो व कार्यक्रमालाही आपण सर्वांनी आ स्वतः हजर, सहकुटुंब या ठिकाणी आपण हजर राहावं असं मी विनंती करतो.
आणि कार्यक्रमाला याल. माध्यमातून.